नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आहोत एका कापसा शेतामध्ये. कापूस खरं तर मराठवाड्यातलं मुख्य पीक आहे आणि हे पीक आपण याला ज्याला पांढरं सोनं म्हणतो, नगदी पीक असं याला संबोधित करतो. पण खरं तर गेल्या 2 वर्षापासून या मुख्य पिकापासून शेतकरी आपण मराठवाड्यातले कुठंतरी दूर चाललो. याचं कारण काय आहे? याचं मुख्य कारण आहे आपला या कापसावर होणारा खर्च आणि येणारं उत्पन्न याच्यामध्ये खूप मोठा तफावत या त्या ठिकाणी दिसत आहे. त्याच्यामुळं आपण या शेतापासून, या कापसा शेतापासून दुरावत आहोत. शेतकरी मित्रांनो, कापसाशिवाय आपल्याला या मराठवाड्यामध्ये पर्याय नाही आहे. मग आपल्याला जर कापसामध्ये चांगलं उत्पन्न मिळवायचं असेल तर आपण आपल्या शेतामध्ये, कापसाच्या शेतामध्ये थोडा बदल केला पाहिजे लागवडीमध्ये. तो बदल कसा? आपण पूर्वी फुलीवरती कापूस लावत होतो. BT technology आल्यामुळं आपण पट्टा पद्धतीमध्ये कापूस लावायला लागलो. आणि आपल्याला जर आता शेतामध्ये 30 ते 40% उत्पन्न जास्त घ्यायचं असेल तर आपण सघन पद्धतीमध्ये कापूस लावायला सुरुवात करावी. सघन पद्धतीमध्ये कापूस जर लावायचा असेल तर आपल्याला मुख्य वाणाची निवडही करावं लागेल. याच्यामध्ये आपण आज ज्या शेतामध्ये उभे आहोत, सागरवाडी, तालुका बदनापूर आणि अर्जुन भाऊ जारवाल यांच्या शेतामध्ये आपण आज आद्या या वाणाच्या कापसाच्या शेतामध्ये आपण उभे आहोत. आद्या हे वाण नुजूड सीडचे सघन लागवडीसाठी अतिशय योग्य वाण आहे. याचं कारण असं आहे की आपल्या मराठवाड्यातलं उत्पन्नाचं जे ॲव्हरेज आहे हे 4.5 ते 5 क्विंटलचं आहे. जर आपण सघन पद्धतीमध्ये आद्यासारखे वाण जर आपण आपल्या शेतात लावले तर आपण उत्पन्न किती मिळू शकतो या ठिकाणी तुम्हाला मी अंदाज काढून देणार आहोत. आता आद्या वाणाची मी या ठिकाणी गुणवैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. आद्या या वाणाला गळफांद्या या येत नाही. गळफांद्या येत नसल्यामुळे हा वाण सरळ वाढतो आणि शेतामध्ये दाटी होत नाही. या ठिकाणी बघू शकता आपण. आणि लागणाऱ्या फळफांद्या जे आहे या 2-2 इंचावरती फळफांद्या लागतात. आणि या ठिकाणी बघू शकता आपण, हा वाण 5 जून रोजी लावलेला आहे. आज आहे 26 ऑगस्ट, म्हणजे याला जवळपास 80 दिवस कंप्लीट झालेले आहे. 80 दिवसामध्ये या ठिकाणी बघू शकता आपण, जवळपास या झाडाला 22-25 बोंड आहे आणि जवळपास 30 ते 35 याला पाते या ठिकाणी आहे. या ठिकाणी या वाणामध्ये हे जर वाण लावलं आपण आणि याला जर वाढ नियंत्रित औषध जर मारले, चमत्कार असेल, फ्लूट असेल किंवा बाहेरचं इग्निटस असेल, त्याच्यामध्ये वाढ, अतिरिक्त वाढ थांबून त्याचे जी एनर्जी आहे ती पाते फुलामध्ये जास्त डायव्हर्ट होती. त्याच्यामुळं बोंडाची साईज वाढती, दोन बोंडातलं अंतर कमी होतं आणि आपल्याला त्या ठिकाणी वजन आणि कापूस हा एकदम चांगला मिळतो. आता या ठिकाणी आम्ही थोडं कॅल्क्युलेशन केलेलं आहे. हा जे वाण आहे ह्या 3 बाय 1 वरती लावलेला आहे. 14,520 एका एकरात झाडं बसलेले आहे. आता याला बोंड जे आहे ॲव्हरेज काउंट केलं आम्ही 5 बोंडाचं, तर 14 बोंड या ठिकाणी भरलेले आहे. 14 बोंड गुन्हेला 5 ग्रॅम, 70 ग्रॅम एका 14 बोंडाचा कापूस निघतो. 70 गुन्हेला आपण 14,520 जर केलं तर 10 क्विंटल 16 किलो कापूस यांना आता ह्या फक्त 14 बोंडावरती आहे आणि वरती लागणारे बोंड वेगळे. जर आणखी याला 10 बोंड लागले तर परत याच्यामध्ये आपल्याला 7-8 क्विंटलचं उत्पन्न मिळू शकतो. म्हणजे आपण एकरी 16-17 क्विंटल उत्पन्न सघन लागवडीमध्ये या ठिकाणी काढू शकतो.
तर माझे सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण येणाऱ्या वर्षी सघन पद्धतीला जर कापूस पिकामध्ये अधिक उत्पन्न घ्यायचं असेल तर आपण येणाऱ्या वर्षी सघन पद्धतीमध्ये कापूस लावावा. ज्यांनी यावर्षी सघन पद्धतीमध्ये कापूस लावलेला आहे त्यांना माझी विनंती आहे की आपण वाढ नियंत्रित औषध जे आहे हे आपल्याला 3 वेळेस घ्यायचं आहे. पहिली फवारणी 45 दिवसाला, दुसरी फवारणी 65 दिवसाला, तिसरी फवारणी 85 दिवसाला. या ठिकाणी या 80 दिवसाच्या कापसामध्ये 2 फवारण्या या चमत्कारच्या या ठिकाणी कंप्लीट झालेल्या आहे. त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी उत्पन्न आम्ही जे कॅल्क्युलेशन केलेलं आहे त्याच्यानुसार यांना परफेक्ट या ठिकाणी उत्पन्न मिळणार आहे. धन्यवाद.